ज्यांना कळलं त्यांना कळलं. असं खऱ्या खोट्याचे धंदे टिकले नाहीत म्हणून धर्मवाद्यांनाही पटू लागले संविधान. खऱ्या खोट्याचे धंदे टिकले नाहीत म्हणून धर्मवाद्यांनाही पटू लागले संविधान. काश्मीर ते कन्याकुमारी मोहब्बत की दुकान वाटू लागले संविधान. मोहब्बत की दुकान वाटू लागले संविधान. सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागते. सावरकर सांगून शेवटी संविधानच सांगावं लागते. शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागते. शिव फुले शाहू आंबेडकर म्हणत दारोदार मत मागावं लागतंय. आता हे महत्वाचं आहे, ऐका. म्हणजे बाकीचं महत्वाचं होतच, हे त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचे संविधानाला. झालं गेलं विसरून हुकुमशाहीच्या काळजी वाहूंना कमळासारखं फुलवायचे संविधानाला. सेल बदलून.